नमस्कार मैत्रिणी, आपल्याकडे जर अशा शिळ्या पोळ्या पडलेल्या असतील आणि सकाळच्या किंवा संध्याकाळच्या आणि आपल्याला जर शिळ्या पोळ्या खायचे कंटाळा आला असेल आणि काही नसेल तर बघा अशा पद्धतीने कैचीने बारीक रोल करून घेतलेला आहे. एक रोल केला आहे आणि कैचीच्या साहाय्याने आपण इथे बारीक बारीक तुकडे करत असत असे काप कापून घेत आहोत. सगळ्या सगळ्या पोळ्यांचे असे बारीक बारीक काप कापून घ्यायचे आहेत आणि खूप छान अशी ही रेसिपी होणार आहे आणि झटकन होणारी आहे, अगदी मस्त आणि खायला अगदी कुरकुरीत लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे मला माझ्याकडनं दाखवताना थोडंसं कॅमेरा सरकलेला होता आणि ते ते दिसत नाही आहे, पण अशा पद्धतीने आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. सग दोन पोळ्या उरलेल्या होत्या, दोन पोळ्यांची अशी कटिंग बारीक रोल करून आणि अशी बारीक कटिंग करून घेतलेली आहे. तुम्हाला चा कैची नसेल तर चाकूच्या साहाय्याने तुम्ही सुद्धा अशी कटिंग करू शकतात. बघा अशा पद्धतीने बारीक कटिंग करून घेतलेली आहे. असे बारीक करून झालेले आहेत आपले आणि आपण इथे एक तवा किंवा पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनवर अशा पद्धतीने पसरवून ठेवलेले आहेत. पसरवून ठेवल्यानंतर त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आहे. आपण त्याच्यावर सगळे असे पसरवल्यानंतर आपण याच्यावर थोडंसं तेल टाकणार आहोत. तेल आणि थोडंसं तिखट टाकणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने इथे थोडंसं तेल टाकत आहोत, अगदी थोडंसं तेल टाकत आहोत आणि थोडंसं तिखट मीठ असं टाकून घेणार आहोत. आणि छान असे हे तव्यावरच आपण जोपर्यंत ते कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपण ते छान असे भाजून घेणार आहोत. आणि छान कुरकुरीत झाल्यानंतर अगदी खायला अगदी सुंदर लागणार आहे, अगदी टेस्टी लागणार आहे आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे, अशी पटकन होणारी आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे अगदी असे छान असे मोकळे मोकळे झालेले आहेत आणि खायला अगदी तुम्ही सॉसबरोबर किंवा काही कोणत्याही पातळ चटणीबरोबर ही असे छान असे खाऊ शकता. नमस्कार मैत्रिणींनो, आपण हे सांडगे किंवा आमच्याकडे वडे असे म्हणतात, आपण असं हे तव्यावर भाजून घेणार आहोत छान असे, याला सांडगे किंवा वडे. तर हे मठा मुगाचे डाळीचे वडेच असतात आणि किंवा सांडगे, ते याला दोन पद्धत. तर आपण इथे व वड्यांची भाजी करणार आहोत. तर या ठिकाणी मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकलं होतं, जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि मस्त असा लसूण टाकलेला आहे.
आणि वडे एका बाजूला थोडंसं तेल टाकून आणि ते भाजून आणि बाजूला ठेवलेले आहेत आपण इथे एका तव्यावर. आणि ह्या ठिकाणी खूप असा मस्त असा लसूण टाकलेला आहे आणि तो छान असा परतू दिलेला आहे. त्याच्यात थोडीशी हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरची टाकून आपण थोडा वेळ परतू देणार आहोत. त्याच्यानंतर इथे हळद टाकलेली आहे, थोडंसं लाल तिखट टाकणार आहोत. अगदी छान अशी ही सांडग्यांची भाजी करणार आहोत आपण. तर अशा पद्धतीने आपण इथे छान असं हलवून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आणि परतल्यानंतर आपण इथे पाच एक मिनटं असं परतल्यानंतर थोडंसं पाणी टाकलेलं आहे, जेणेकरून मसाला जळू नये त्याच्यासाठी आपण इथे थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आणि पाणी टाकल्यानंतर आपण थोडंसं पाच एक मिनटं असं त्याला उकळी येऊ दिली. नंतर परत थोडंसं पाणी टाकून आणि परत आपण त्या पाण्याला उकळी येऊ देणार आहोत. बघा अशा पद्धतीने आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि छान अशी उकळी आल्यानंतर आपण जे वडे भाजलेले होते ते भाजलेले वडे आपण आता याच्यात टाकणार आहोत. आणि असे पाच एक मिनिटात आपण ते वडे असे छान टपुरे होऊन जाणार, म्हणजे ते शिजून जाणार आहे आणि त्याच्यातलं पाणी आटून जाईल. हे बघा अशा पद्धतीने पाणी आटून गेलेलं आहे आणि छान अशी ही सांडग्यांची किंवा वड्यांची भाजी आपली.